नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
औसा तालुक्यातील सारोळा ग्रामपंचायत अंतर्गत जिल्हा परिषद शाळेसमोर पेव्हर ब्लॉक रस्ता. तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार आणि सारोळा गावचे सरपंच समाधान पाटील यांच्यावर ग्रामस्थांमधून होतोय अभिनंदनाचा वर्षाव. गेल्या कित्येक वर्षापासून सारोळा येथील जिल्हा परिषद शाळेच्या समोरील रस्ता खूप चिखलमय असायचा आणि लहान लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी खूप खडतर प्रवास करून शाळा शिकण्यासाठी जावं लागायचं. याच चिखलमय रस्त्याची ग्रामपंचायतने दखल घेऊन रस्त्याची मागणी सारोळा गावचे सरपंच समाधान पाटील यांनी लावून धरल्याने औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार यांच्या निधीतून सारोळा गावातील जिल्हा परिषद शाळेसमोरील रस्ता हा पेवर ब्लॉक करण्यात आलाय आणि सारोळा गावचं भविष्य असलेले विद्यार्थ्यांचा प्रवास सुखकर झालेला आहे. याबद्दल आमदार अभिमन्यू पवार यांचे सारोळा ग्रामस्थांतून आभार व्यक्त केला जात आहे. N4 न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.